महामाता रमाई भीमराव आंबेडकर यांच्या नवदव्या दिनानिमित्त रमाई रत्न स्मृती पुरस्कार डॉक्टर न म जोशी व शांताई संस्थेच्या अध्यक्षा रश्मिताई कांबळे यांना डॉक्टर श्रीपाल सबनीस यांच्या हस्ते प्रदान करण्यात आली महामाता रमाई भीमराव आंबेडकर राष्ट्रीय स्मारकाच्या वतीनं महामाता रमाबाई भीमराव आंबेडकर यांच्या नव्वदाव्यात स्मृती दिनानिमित्त त्यांच्या विचारांना उजाळा देण्यासाठी आज आपण या ठिकाणी रमाई रत्न स्मृती पुरस्कार दोन हजार चोवीस हा कार्यक्रम जाणीवपूर्वक पत्रकार भवन या ठिकाणी घेण्यात गेलेला कारण महामाता रमाबाई भीमराव आंबेडकर राष्ट्रीय स्मारकाचं ध्येय आणि धोरण हे आहे की घर तिथे रमाई घराघरामध्ये रमाईंचं जीवन कार्य पोचवणं या पवित्र उद्देशाने महामाता रमामाई भीमराव आंबेडकर राष्ट्रीय स्मारकाच्या वतीने देशातील लोकसहभागातील पहिलं महामाता रमाबाई भीमराव आंबेडकरांचं राष्ट्रीय स्मारक वाडिया कॉलेज या ठिकाणी तब्बल साडेतीन आपण उभं केलेलं आता मुख्य पुरस्कार वितरण आम्ही करत आहोत रमाई रत्न पुरस्कार आज अत्यंत प्रतिष्ठेचा पुरस्कार आज, आज आपण सूर्य पाहिलेला माणूस वा वा म्हणजे लक्षात घ्या भारतरत्न विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर काम केलेले आज डॉक्टर नमोद जोशी सर यांना देत आहोत आणि रश्मी आदरणीय रश्मिताई बापू कांबळे यांचं अजून एक क्वेश्चन असं आहे की बुक ऑफ रेकॉर्ड क्लब लायन्स क्लब लंडन बुक ऑफ रेकॉर्ड हे देखील पुरस्कार

डॉक्टर श्रीपाल समनी सर उपस्थित सर्व मान्यवर डॉक्टर नमो जोशी सर रश्मिताई सर विठ्ठलराव गायकवाड आवर्जून उपस्थित राहिलेले बापूसाहेब कांबळे आज इथं आवर्जून उपस्थित राहिलेले आमचे रवींद्र वेळकेहार सर पेंगाळे सर मान्यवर महामाता रमाबाई भीमराव आंबेडकर यांच्या नव्वदाव्या स्मृती दिनानिमित्त आज पूर्वसंध्येला उद्या पुण्यतिथी त्याच्या पूर्वसंध्येला आपण अतिशय प्रतिष्ठेचा कार्यक्रम रमाई पुरस्कार वितरण समारंभ घेतलेला आहे महाकारुणे तथागत भगवान गौतम बुद्ध विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर छत्रपती शिवाजी महाराज शाहू महाराज सर्व महामार्गांना अभिवादन करू आज या ठिकाणी आदरणीय नर्मद जोशी आणि हरेश मिताई कांबळे यांना त्यांच्या कार्याबद्दल च्या नावाने एक पुरस्कार ह्या ठिकाणी दिला गेलेला आहे या विचार विचारपीठावर आदरणीय मराठी साहित्य संमेलनाचे प्रमुख आदरणीय संबीत सर आदरणीय आडकर सर तसेच राजगुरुताई ज्यांचा सन्मान होते ते मना जोशी रेश्मीताई कांबळे आदरणीय साहेब या कार्यक्रमाचे मुख्य आयोजक विठ्ठलदा गायकवाड समोर उपस्थित सर्व क्षेत्रातील आदरणीय मान्यवर्ग बंधू आले बोल काल विठ्ठलने फोन केला की नम जोशी साहेबांचा सत्कार आम्ही मी कांबळे जाईंचा सत्कार आहे कारण म्हणजे मी कांबळेजांना पहिल्यांदाच भेटलो पण त्याचं कामळे कोण आहे पण नम जोशींना मी कोण कार्यक्रमामध्ये म्हटलो माझा सत्कार त्यांच्या हस्ते झाला त्यामुळं त्यांच्याबद्दल एक वेगळा आदर नक्की आमच्या सर्व आंबेडकरी चळवळीतल्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये नमो जोशी मी त्यांना उपमा दिली की सूर्य पाहिलेला माणूस काय हे मी सुचवलं होतं कारण की आमच्याकडं सूर्य पाहिलेले माणसं खूप कमी आहेत ज्यांनी सूर्याला पाहिले म्हणून मी त्यावेळेस म्हणालो माझ्या सत्कारात की हा सूर्य पाहिलेला माणूस आहे अशा आयुष्यामध्ये कमी लोकांना बाबासाहेबांचं दर्शन झालं त्यामध्ये नमा जोशी आहेत त्यांनी प्रत्यक्ष बाबासाहेबांना पाहिलं वा वा निस्तच पाहिजे ज्यांच्या हस्ते मला पुरस्कार झाला ते माझे स्नेह डॉक्टर श्रीपाल अध्यक्ष अध्यक्षाबरोबर माझ्या बरोबर ज्याला माझ्यापेक्षा जास्त आम्ही बौद्धिक कार्य केलंय पण प्रत्यक्ष कार्य करणार आहे रश्मीकांत समोर बसलेले सर्व माध्यम रवींद्र वेटेहजी वगैरे हे मी मी थोडंच बोलतो आणि आज जास्त थोडं बोलणार आहे कारण सगळी सरळ जायचं पण आपल्या सर्वांच्या मनातली एक छोटीशी शंका मी म्हणत नाही पण ज्याला माहिती नाही त्याला माहितीही असेल की ब्रह्म प्रवाई तो पुरस्कार कसा काय मिळाला याचा एक खुलासा पत्र माझ्या माहिती आहे मित्र सातारा जिल्ह्यातील पाटण तालुक्यातील एका टुरिस्ट खेडेगावातील माझा तिथं गांधी गोदा मध्ये ब्राह्मणाची घर त्यात आमचं घर चढून एका वस्त्रा आम्ही बाहेर पडलो आणि मी शिकारी गणगळ्या ठिकाणी बाहेर पडलो एक एक वर्ष ज्यांनी मला शिकवलं त्यांच्याकडे मी राहिलो त्या एकदा नववीमध्ये सांगलीला सिटी एस्कूलमध्ये मी शिकायला होतो सिटी एस्कूलच्या इमारतीचं मध्ये क्रीडाकडून आणि चारही बाजूनेही मारत असे होते आणि एकूण एकोणपन्नास साली आम्हाला साली गुरुजी तिचं गोष्ट सांगायला लागलं साली गुरुजींचं भाषण म्हणून मला तर काय मी शामच्या आईची मारायण केली होती गुरुजींची गोष्ट म्हणून आम्ही सगळेच आनंदात होतो पण पर परिस्थिती अशी होती की दुपारी चार पाहिलेले डॉक्टर नमवोशी आणि सूर्याचा हात त्यांच्या पाठीवरती आशीर्वादाच्या रूपाने मिळाला ते नम जोशी त्याचबरोबर सन्मान्य दशमिती कांबळे या समारंभाचे अध्यक्ष आणि रमाई महोत्सवाचे प्रमुख ॲडव्होकेट प्रमोद आयकर विठ्ठल गायकवाड लताताई राजगुरू त्याचबरोबर आमचे ज्ञानेश्वर मोळ आमचे संगीत आणि ज्यांच्या सद्भावना आहेत जे नवदुषीसारख्या तपस्वी शिक्षकाला आणि नॉन आंबेडकरी अशा प्रकारच्या पण आंबेडकर वादामध्ये ध्येयवादामध्ये आपल्या जीवनाचा अर्थ शोधणाऱ्या माणसाला सूर्य पाहिलेला माणूस अशी पदवी ज्याने दिली ते परशुराम वाडेकर या समारंभाला उपस्थित बापू कांबळे प्रसिद्ध पत्रकार आणि संपादक ज्यांनी महाशास्त्री दाबेकरांचं स्मारक त्यांच्या मूळ गावी अत्यंत चिंतीनं हे आदर निष्ठेनं उभारलं त्यांच्या नावाची महाराष्ट्रातली पहिली शाळा उभी केली ते रवींद्र बेळकेहाड समन्वयवादी आंबेडकरवादी डॉक्टर बेंडाळे कुणाल राजगुरू त्यांचे बंधुराज आर के लोणी सुनिवंशी मामाचे गायक सुंदर कवी आणि कादंबरीकार भगवान भेंडे त्याचबरोबर गायकवाड सर्व कांबळे आणि मित्रहो विष्णू गरुड हे प्रत्येक कार्यक्रमाला अशा परिवर्तनवादी कार्यक्रमाला हजर असतात त्यांची सामाजिक जाणीव अत्यंत प्रखर असते ते विवेकवादी विचार मांडतात आणि आंबेडकरवादी नसतानाही ते आंबेडकरवादी असल्याचं सत्य जीवन जगतात अशा प्रकारची त्यांची भूमिका असते या पृथ्वीवर ज्या ज्या महापुरुषांनी महानायकांनी मानवतेचा लढा संघर्ष माणसाला माणूस आणि त्यांनी आपलं आयुष्य दिलं तर सर्व संत आणि सर्व महापुरुष यांच्या विचारांना प्रथमतः अभिवादन आहे मी मनापासून दिलगिरी व्यक्त करतो की सर बोलल्यानंतर आमच्या विठ्ठल कार्यक्रम असेच असतात परंतु आज अतिशय स्वाभिमानाचा स्वावलंबनाचा अस्तित्वाचा सन्मानाचा योगदानाचा खरी योद्धा ही आई असते तिचं कर्तृत्व मातृत्व ह्याला सलाम असतो या नवद व्यास प्रतिदिनाच्या कार्यक्रमामध्ये आज दोन मान्यवरांचा सन्मान झाला त्याला रामाई रत्न पुरस्कार देऊन महामातार रामाबाई भीमराव आंबेडकर राष्ट्रीय स्मारक समिती आमचे आडसर सर, सर आणि विठ्ठलजी लताताई राजगुरू अमोलजी सर्वच कृती समितीचे सभासद यांनी जो शांताच्या रश्मीताईला सन्मानित केलं आणि रत्न दिला कालच त्यांना लंडनचा वर्ल्ड रेकॉर्ड पुरस्कार मिळालाय आणि तो काल विठ्ठलजींनी सांगितल्यानंतर पुरस्कार आला ते सर्व टीम शांताई मध्ये आली होती आणि खरा जो पुरस्कार आहे तो रमाईच आहे कारण त्यामध्ये जो त्याग आहे शांताई दोन हजार पासून ही संस्था महिलांच्या बचत गटाच्या माध्यमातून स्त्री चळवळीच काम सुरू केलं जेणेकरून महिलांना जर तिचं पद तिचं अस्तित्व जर करायचं असेल तर तिने दोन पैसे कमवले हो पाहिजे सर्वच नव्वद टक्के महिला या असंघटित क्षेत्रात काम करतात भाजी विकणं मजुरी करणं आणि एम एम एस डब्ल्यू असल्यामुळं आणि मी कार्यकर्ता असल्यामुळं रश्मीने आम्ही दोन हजार एक ला संस्था सुरू केली आणि त्या माध्यमातून आज चोवीस हजार महिला बचत गटाच्या माध्यमातून एक संघ आहे आणि विशांतवाडीपर्यंत आणि यामध्ये घरकाम करणाऱ्या जवळपास चौदाशे महिलांचा व्यवसाय बदलला आहे त्याला स्किल डेव्हलपमेंटच्या माध्यमातून बचत गटाच्या माध्यमातून लिंकेज करून लोन घेऊन ब्युटी पार्लर वगैरे असे अनेक कोर्स दिले पण सर्वात चांगलं काम जे झालं ते आरोग्य क्षेत्रात असिस्टंट नर्स कोर्स कोर्स जो आम्ही सुरू केला त्यामध्ये पंधरा ते वीस पंचवीस हजार रुपये पगार मिळायला लागला मुलींना आणि या कोविडच्या काळामध्ये दोन्ही जो मध्ये शांताचा दोनशे स्टाफ होता हे सर्व करत असताना विशेष काम शांतायी संस्थेचं रश्मीचं जे आहे ते भटक्या मुक्तामध्ये मध्ये असणार जो वाररी समाज आहे शिखर समाज आहे जो लमान समाज आहे मुलांना इंग्लिश शिकवलं त्यातल्या तीन मुली आज अमेरिकेमध्ये शिक्षण घेतात <laughs> त्यामध्ये ज्योती आहे वडाची वाडीची ती सी ए करते मध्ये आणि विशेष सर्वात चांगलं काम म्हणजे आरोग्य क्षेत्रामध्ये रशिनीचं जे आहे ते आमच्या एरडा परिसरामध्ये नव्वद टक्के ह्या घरकाम करणाऱ्या महिला असताना त्यांच्या मध्ये असणारे पॉझिटिव्ह होत याच्या विचार हे मला पण ते सांगायची नाही पण अशा अठ्ठावीस आईच्या मुलांना तिने मी बरोबर असायचो पण मला माहित नव्हती महिला गरोदर आहे ती पॉझिटिव्ह हे सर्वात बेड काम तिचं रश्मीचे अहोरात्र काम करत असते आणि तळाकाळातील लोकांमध्ये महिलांमध्ये बसते सज आणि आमचे मित्र येत असतो संस्थेमध्ये आजच्या या दोनशे मुलं साजरी केली वंदना बोलून आणि प्रत्येक घरी जाऊन त्यांनी खीर वाटली हे रशिनीच काही बुद्धिजम मानवीच आहे त्यागे त्या मूर्ती समर्पण आणि बाबासाहेबांच जे संविधानाने ज्या हजारो महिलांना हक्क दिली त्यांना न्याय दिला स्वातंत्र्य दिलं दिली शिक्षणाचा अधिकार दिला काम छोट माध्यमातून करत आणि नुकतच त्यांचं मानव संसाधन मिनिस्टरीवर मानव संसाधन मिनिस्टरीज अ संचालिका जन शिक्षण डायरेक्टर म्हणून दहा जुलै पासून त्यांचं निवड झालेली तर हे सर्व काम करत असताना आमच्या सर्व मित्रांना विशेष इथे अनिल पवार डीवायस राजू गायकवाड शांतेचे संचालक आहेत ते उपस्थित आहे माझे मित्र सिद्धांत सुभाष गायकवाडे राजू मोकलूरे त्यांचे भाऊ डॉक्टर आरती त्यांचे आहे आमची मुलगीता आणि संगीतताई बचत गटाचं काम करत असतात रश्मी बरोबर अशी अनेक थीम आहे आणि आमच्या शांतामध्ये त्यांनी जे सुरू केलेला जो प्रोजेक्ट होतो ऐक्य उद्योजक संघटन महिलांसाठी आमची मीनता आल्या बचत गटाच्या जी तर राठोडे पण आहे तर यामध्ये लॅग सुरू केलं दोन हजार अकरा ला सव्वीस नोव्हेंबरला जश्मीनी त्यामध्ये ऍडव्होकेट कागळे सर ॲडव्होकेट आहे लिगल एड सेंटर सुरू केलं जेणेकरून गोरगरीब महिलांना सहज आज डायव्हर्स होते किंवा त्यांचं शोषण होते दोन हजार पाचचा चा जो पोटोबी हिंसाचे आले त्यासाठी तीन हजार सयांची मोहीम त्यांनी राबवली अनेक कामे पण खरं रा, रामायण रत्न लताताई यांनी विठ्ठल आणि कुणाल तर आमचा बरोबरच असतो तर आपल्या सर्वांची बाचल सर आमच्या संस्थेत नेहमी येतात असत आपल्या सर्वांच आणि सर्व टीमच मी मनापासून अभिवादन करतो आणि धन्यवाद मानतो खास करून विठ्ठलजीच जी भीम जय महाराष्ट्र जय जिजाऊ जय सावित्री जय अमाई खर तर एवढ्या दिग्गज बोलल्यानंतर मी नाही बोलले पाहिजे मी खूप म्हणजे माझे कामाची सुरुवात आता आहे आणि आता भरपूर ऐकलं मी आणि मी स्वतःला खूप नशिबात समजते की त्यांच्या बरोबर मला आज हे रमाई रत्न पुरस्कार मिळाले माझ्या कामाचं ते मला हे मिळालं काय सांगताच येणं मला शब्द आणि मला खूप मोठं प्रोत्साहन आज या ठिकाणी काम, काम करण्यासाठी रमाई रत्न पुरस्कार ज्यांनी या ठिकाणी माझ्यासाठी हे केलं औचित्य साधून आजच्या या नव्वदव्या स्मृती दिनानिमित्त विठ्ठलची त्यांना मी धन्यवाद देते ते स सदैव येत असतात संसदान सदैव माझ्यासाठी सातत्याने गाणी गात असतात रश्मिताईसाठी किती गाणी त्यांच्याकडे आहेत माहिती नाही शांताईसाठी सातत्याने ते गात असतात त्याचबरोबर आजची रमाई जी आपण बघतोय आपल्या समोर बसलेल्या लताताई राजगुरु त्यांच्याकडनं खूप मार्गदर्शन मला मिळत असत आणि आज त्यांनी या ठिकाणी मला आवड दिला म्हणून खूप खूप त्यांची पण मी खूप आभारी आहे त्याचबरोबर आजच्या या कार्यक्रमाचे रमाई रमाई महोत्सवाचे अध्यक्ष ऍडव्होकेट प्रमोद जी आळकर यांना प्रथमच मी भेटतीये त्यांचे पण खूप खूप आभार मानते त्याचबरोबर इथे उपस्थित असलेले इतर सर्वजण माझे बंधू कुणाल भाऊ असू दे अमोल भाऊ असू दे आ, किशोरी असू दे संगीता ताई भाऊ त्याचबरोबर माझे मामा आणि मामी तर आलेले आहेत खरं तर माझ्या शिक्षणाची सुरुवात माझ्या मामीकडनंच झाली ती मध्ये टीचर होती ती मी जागित्री बघितली आणि कामाला सुरुवात झाली त्यामुळे मी खूप आनंदी आहे की रे दोघं इथं आहेत त्याचबरोबर माझा भाऊ माझी बहिणी सगळेच या ठिकाणी उपस्थित आहेत तर खूप खूप आभारी आहे आणि बाप्पुनी शांताईची माहिती सर्वच दिलेली आहे या ठिकाणी फक्त एवढंच मला बोलायचं की आम्ही जे आज काम करतोय एरोडा वडगाव शरी भवानीपेठ फुले नगर या भागामध्ये आम्ही पाचशे मुलं सांभाळतोय त्यांना दत्तक घेतलं रस्त्यावरच्या मुलांना आणि त्यांना रोज आम्ही न्युट्रेशन देतो सकाळी सात ला आमची सकाळ सुरू होते आणि संध्याकाळी दहा पर्यंत आम्ही बाहेरच असतो सातत्याने आम्ही लोकांसाठी काम करतो आज मला असं वाटतं की या इथं जे मी ऐकलं आज सरांनी सांगितलं जोशी सरांनी सांगितलं त्यातनं एक मला प्रेरणा मिळाली की अजून रमाई आणि बाबासाहेब घडवले पाहिजे आणि त्या पद्धतीने कसं करता येईल ठिकाणी मार्गदर्शन मिळालं आणि शांताईचं काम जे आहे महिलांचं ते पण आम्ही सातत्याने करतच आहोत आता पंधरा हजार रुपये अनुदानाचे फॉर्म आम्ही देत आहोत महिलांना त्यांना स्वतःच्या उभं करण्याचं काम करत आहोत शांताईचं काम खूप मोठं आहे या एरोडा आणि वडगाव शरी भागामध्ये जे आज नवीन थो या ठिकाणी लोक आले त्यांना बापूंनी आता थोडक्यात सांगितली शांताईची माहिती पण या सगळ्या मागे शांताईचं जे काम आहे ते झाली मी दोन हजार साली एम एस पण एम एस पर्यंत मला माहीत नव्हतं बाबासाहेब जिजाऊ रमाई सावित्री या सगळ्या गोष्टी काहीच माहित नव्हतं नुसतं पुस्तक ज्ञान माझ्याकडे होतं तर या सगळ्याच सगळ्यात महत्वाचं जे माझ्या मागे खूप मोठा पाठिंबा आहे तो बाप्पा त्याच्याशिवाय मी काहीच करू शकत नाही आणि त्यांनीच मला शिकवली जिजाबाऊ सावित्री रामाई आणि तिथून कामाला सुरुवात झाली आज आमचे पाचशे मुलं आहेत म्हणजे जे आमची मुलं आहेत त्यांच्यासाठी आम्ही काम करतोय अशा चौदा हजार महिला आहेत मडगाव शेरी येरोडा या भागामध्ये त्यांना स्वतःच्या पायावर उभं करण्याचं काम आम्ही सातत्याने करतोय आणि आज खरच मला अभिमान आहे की मला असं नवरा भेटला की ज्याच्यामुळे मी समाजाचं एवढं छान काम करते बाबासाहेबांच आणि रमाईचे काम खो मला म्हणून मी त्यांना बोलायला लावलो आणि खरंच आजच्या या कार्यक्रमात आम्हाला या ठिकाणी बोलवलं रमाई, रमाई रत्न पुरस्कार दिला गेला त्याबद्दल सर्वांचे आणि संयोजकांचे मी आभार मानते आणि इथे थांबते जय भीम जय भारत